Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
जिल्हा परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेनंतर परंडा तालुक्यात राजकीय चाचपणी सुरू झाली आहे. मागील कार्यकाल संपून तीन वर्ष उलटल्यानंतर आता पुन्हा निवडणुकांच्या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे कार्यकर्तेही कामाला लागले आहे. परंडा तालुक्यात जुनीच प्रभाग रचना राहिल्याने राजकीय आकडेमोडींना वेग आला आहे. जिल्हा परिषदेच्या गटात स्थानिक नेतृत्वाची चुरस वाढेल हे नक्की आहे. जिल्हा परिषदेच्या चिंचपूर बुद्रुक, अनाळा, जवळाणी, डोंजा, आसू या गटातील लढती लक्षवेधी ठरतील. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष नवनाथ जगताप आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हनुमंत वाघमोडे यांना पक्षांतर्गत उमेदवार ठरवताना स्थानिक पातळीवर मोठे ताण निर्माण होण्याची चिन्हे आहेत. मागील निवडणुकांमध्ये परंडा तालुक्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, अपक्ष यांच्यात दुरंगी त्रिकोणी लढती घडल्या आहेत. आठ वर्षांच्या काळात अनेक पक्षांमध्ये फूट पडली. राष्ट्रवादी शरद पवार आणि अजित पवार गट तयार झाला आहे. शिवसेनेत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे गट तयार झाला. यावेळी जिल्हा परिषद गटांची रचना जरी बदलली नसली तरी या शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, वंचित बहुजन आघाडी या पक्षांना नवी खेळपट्टी तयार करावी लागणार आहे. चिंचपूर बुद्रुक, अनाळा, जवळाणी, डोंजा या आसू या जिल्हा परिषद गटात जाती आणि स्थानिक गटांमध्ये होणारे तडजोड निर्णायक ठरतील. तालुक्यात सर्वच पक्षांच्या नेत्यांना संधी वाढली आहे, पण यातून काही जुन्या वजनदार नेत्यांच्या हक्काच्या जागांवर आव्हान निर्माण होऊ शकते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.